चौदा जानेवारी इसवी सन सतराशे एकसष्ट मराठा शौर्यदिन पानिपताची तिसरी लढाई. हाच तो काळा दिवस ज्या दिवशी पानिपतावर मराठ्यांची एक सबंध पिढी शहीद झाली होती. सदाशिवराव पेशवे, विश्वासराव, जनकोजी शिंदे, यशवंतराव पवार, तुकाजी शिंदे, समशेर बहादर, इब्राहिम खान यांच्यासारखे असंख्य शूरवीर योद्धे शहीद झाले. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हे भारताच्या इतिहासातील एक संस्मरणीय आणि असामान्य वळण आहे. मराठा आणि अफगाणी सैन्यादरम्यान पानिपतच्या तिसऱ्या लढतीत त्या दिवशी झालेला रक्तपात एवढा होता की जगात कुठेही इतकी मनुष्यहानी एका दिवसात झाली नसावी. पानिपत ही एक भारतासाठी दिशादर्शक घटना होती. जर मराठे जिंकले असते तर ना इंग्रज बळावले असते किंवा ना हैदर अलीचा उदय झाला असता. कदाचित दिल्लीवर त्याचवेळी मराठ्यांचा भगवा झेंडा फडकला असता, पण असे घडले नाही. पानिपतच्या लढाईमुळे मराठी माणसात न्यूनगंड निर्माण न होता तो मराठी अस्मितेचा उच्चांक ठरला पाहिजे. तो मराठी जनतेसाठी ऊर्जेचा, स्फूर्तीचा आणि निस्वार्थ देशभक्तीचा एक स्रोत व्हायला हवा. प्रत्यक्ष रणांगणात ठार झालेल्या अफगाणी शिपायांची संख्या कामी आलेल्या मराठ्यांच्या दीडपट होती. हा एकमेव घटक मराठा शूरत्वाची आणि मोडेन पण वाकणार नाही या बाण्याची ग्वाही देतो. पानिपत युद्ध मराठ्यांच्या पराभवाचे नसून शौर्याचे प्रतीक आहे. मराठ्यांनी दिलेल्या शब्दासाठी आणि राष्ट्ररक्षणासाठी एकाकी लढताना कशी झुंज दिली त्याचे हे उदाहरण आहे. बचेंगे तो और भी लढेंगे असे म्हणणारे दत्ताजी शिंदे पानिपतच्या युद्धात आधी शहीद झाले, पण त्या वाक्यातून छत्रपतींचे स्वराज्य राखण्यावेळीचे सूत्र मात्र दिसून येते. पानिपत सतराशे एकसष्ट मध्ये श्री त्रमशंक शेजवलकर लिहितात, पानिपतच्या युद्धामुळे सिद्ध झालेली महत्त्वाची गोष्ट ही की मराठे हिंदुस्थानचे राज्यकर्ते म्हणून वागत होते, केवळ लुटारू म्हणून दुसऱ्या लुटारूंशी लढले नाहीत. हिंदुस्थानात सत्ताधीश कोणी व्हायचे याबद्दल वाद असो, पण हे राज्य हिंदी रहिवाशांचे असले पाहिजे व तेच येथील राज्यकर्ते राहिले पाहिजेत या तत्वासाठी मराठे पानिपतास लढले. गोविंदाग्रज पानिपत संग्रामाचे वर्णन करताना म्हणतात, कौरव पांडव संगर तांडव द्वापरकाली होय अति, तसेच मराठे गिळचे साचे कलित लढले पानिपती. पानिपत युद्धात लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणना नाही. तरी पानिपतचे हे युद्ध मराठे राष्ट्ररक्षणासाठी लढले हे महत्त्वाचे आहे. मराठ्यांनी अब्दालीला असा तडाखा दिला की परत त्याने दिल्लीकडे पाहण्याचे धाडस केले नाही. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.